बालमित्रांनो नमस्कार. मी आहे तुमचा वीरेश दादा आणि माझ्याजवळ आहे तुमचं पुस्तक. सांगा बरं, हे कोणतं पुस्तक आहे?
गणिताचं इयत्ता पहिलीचं.
अरे, तुम्हाला आवडणारा विषय कोणता? मग चला उघडा तुम्ही सुद्धा तुमच्या जवळचं पुस्तक आणि आता पाहूया या गणिताच्या पुस्तकातला पुढचा भाग.
गणित.
page no 5 आणि या page no 5 वरील आपल्याला भाग पाहायचा आहे तो म्हणजे आता तुम्हीच बघा, हे तुम्हीच बघा काय नाव असेल. आता मला सांगा, हे तर धड्याच्या नावाच्या तिथं काही गठ्ठे दिसायले तिथं आणि इथं एक दिसायले, म्हणजे हे किती पुस्तक आहे आणि हे किती पुस्तक आहेत?
एक अनेक.
राईट. अरे हेच आपल्या धड्याचं नाव आहे, एक आणि अनेक, एक आणि अनेक. हे धड्याचं नाव समजलं. मग आता धड्याच्या नावावरून तुम्हाला काय वाटतंय, आजचा भाग सोपा असेल का अवघड?
सोपा.
सोपा नाही, खूप सोपा. <laughs> चला बरं, आता बघा बरं, हे बघा तुम्ही तुमच्या पुस्तकात पण बघा. आता इथं काय दिले बघा, इथं काही वस्तू आहेत आणि इथं काही आहेत. आता हे कशाच्या वस्तू आहेत रे, काय आहेत हे सांगा बरं. लक्ष नाही या तुमचं पुस्तकात बघा, काय आहे सांगा हे.
Painting brush.
आ, दात घासायचा ब्रश आहे का? <laughs> पेंटिंग करायचा ब्रश.
नाही.
मग आता इथं एक ब्रश दिलाय आणि इथं अनेक ब्रश दिलेत. बघा बरं, इथं तुकडा झालाय का नाही कागदाचा, म्हणजे इथं हे 4 ब्रश आहेत आणि इथं पेंटिंगचे एकच ब्रश आहे. मग काय म्हणलं इथं, एका वस्तूभोवती गोल कर. मग आता एक कोणती वस्तू, ही काही कोणती वस्तू एक आहे?
ही.
करेक्ट. म्हणून यालाच तुम्हाला पेन्सिलनं गोल करायचं. किती सोपं होतं. चला पुढचं पहा. आता इथं दिले बघा, आता काय आहेत रे ह्या, काय सांगा बरं?
गारगोट्या.
गारगोटी, <laughs> गोट्या, गोट्या आहेत ह्या, आलं का लक्षात? आता ह्या ज्या गोट्या आहेत त्या इथं गोट्या किती दिल्या, 3 3 6 3 9, आणि इकडं किती दिले, एकच. आणि प्रश्न काय सांगितलंय, अनेक वस्तूंभोवती गोल कर. मग आता ह्याच्यातला अनेक कोणते आहेत ह्या, म्हणून याला तुम्हाला पेन्सिलनं गोल करायचं आहे, वर्तुळ काढायचं याला सगळ्याला मिळून. किती सोपं होतं हे. आता इथं तर अरे रे रे रे, हे तर फारच छान आहे रे, किती छान छान दिसायलेत रे हे फुलं. मला लई आवडतेत बुवा. मला ना फुल दिसलं ना मला फुलंच बघावं वाटते.
आता इथं काय दिले बघा, एक फूल आणि त्या फुलामध्ये बघा डोळे दिलेत, नाक दिलंय, भुवई दिली, तोंड दिले. अरे किती छान आहे हे सूर्यफूल. इथे एक फुल आहे आणि इकडं खूप सारे फुलं आहेत. आता हे फुल उदास झाले बरं का, आणि हे सगळे फुलं खुश आहेत, कारण काय ह्याला मस्तपैकी खेळायला मिळाले म्हणून, काय का नाही. 3 फुलं आहेत आणि एकच आहे म्हणून. आता मग काय म्हणले प्रश्नात, एका वस्तू भोवती गोल कर. मग आता एक वस्तू कोण आहे? फुल. मग एका फुलाला गोल करायचं तंतोतंत. किती सोपं होत आहे. अरे वाह, मला समजलं बरं का रे, खूप छान समजलं. आता पुढचं काय दिलं इथं? भोवरे. 1 2 3, इथं 3 भोवरे आहेत आणि इथं एकच भोवरा आहे. मग आता प्रश्न काय म्हणलेला आहे, तर अनेक वस्तूंभोवती गोल कर. मग अनेक कोण आहे ह्याच्यामध्ये? हे तर एकच आहे, हे अनेक आहेत, बरोबर आहे. मग यालाच तुम्ही पेन्सिलनं गोल करायचं. चला पुढचं. अरे पुढे पुढे तर काहीच नाहीये. झाले का एवढेच का? बापरे, तुम्हाला पण वाटतंय ना अजून खूप सारे चित्र पाहिजे, खूप सारे चित्र तुम्हाला सोडवायची इच्छा आहे का नाही? खरं सांगा, आहे ना? अरे मग तुम्हाला हे जर समजलं तर याच्यावर आधारित परीक्षेत प्रश्न आल्यावर तुम्ही छानपैकी उत्तर देणार, त्याला गोल करणार नक्की. मग काय होतं आपल्या धड्याचं नाव?
हो. एक आणि अनेक.
करेक्ट आहे, एक पुस्तक आणि अनेक. धन्यवाद मुलांनो.